बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत एका महत्त्वाच्या बातमीनं. कामगारांच्या वाढीव पगाराची शिवसेना आमदार Anil Parab यांचं आव्हान कामगार नेते Sashank Rao यांना दिलं. Anil Parab यांनी आव्हान, कामगारांच्या वाढीव पगाराची पे स्लिप दाखवा असं आमदार Anil Parab यांनी म्हटलेलं आहे. Sashank Rao केवळ निमित्त आहे असंही Anil Parab यांचं म्हणणं आहे. Mumbai तल्या बेस्ट कर्मचाऱ्यांचा पगार 7,000 रुपयांनी वाढवून घेतल्याचा कामगार नेते Sashank Rao यांचा दावा फोल असल्याचा आरोप शिवसेना आमदार Anil Parab यांनी केलाय. वाढीव पगाराची पे स्लिप आणून दाखवण्याचं आव्हानही Anil Parab यांनी Sashank Rao यांना पत्रकार परिषदेतून दिलंय. न्यायालयाचा आदेश आलेला नसतानाही बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप मागे घेत Sashank Rao यांनी कामगारांची दिशाभूल केली आणि या संपाचं स्क्रिप्ट दुसरं कोणीतरी लिहित होतं असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
कामगारांचं खरोखर भलं करायचं होतं तर तुम्ही कामगारांची ग्रेड बदलण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु ह्या वेळेला हा जो काय खेळखंडोबा Sashank Rao यांनी केला, मला असं वाटतं ह्याचं स्क्रिप्ट कोणीतरी दुसऱ्या कोणीतरी लिहिलेलं आहे. Sashank Rao फक्त याच्यातली भूमिका बजवत होते, एक कठपुतली बाहुली म्हणून. आणि कालच त्यांच्या नेत्यांनी मान्य केलं की आम्हाला बरेचसे आमच्या पाठीशी अदृश्य हात होते, मग त्या अदृश्य हातांची नावं त्यांनी सांगितली. मला असं वाटतं की कामगार हिताचा विचार न करता शिवसेनेला बदनाम करण्यासाठी जे राजकारण काल केलं गेलं त्याचा हा भाग आहे.
आणि आपण बघतोय की तब्बल 9 दिवसानंतर खरं तर काल संप मागे घेण्यात आला आणि आपण ह्याच संदर्भात एकूणच चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत खुद्द Sashank Rao आहेत. शशांकजी, एकूणच या कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात पे स्लिप दाखवा असं Anil Parab यांनी तुम्हाला आव्हान दिलेलं आहे. त्यांचा पगार वाढवून घेतल्याचा तुम्ही दावा केलेला आहे आणि हा दावा फोल असल्याचं आमदार Anil Parab यांचं म्हणणं आहे.
नक्कीच नक्कीच दाखवू. पहिले सुरुवातीला मला हे सांगायचं आहे की ही मंडळी आमचा पगार कमी करून घ्यायला निघाली होती, आमचं भत्ते कमी करून घ्यायला निघाले होते, खाजगीकरण करायला आम्हाला भाग पाडत होते. आता हे सर्व काही करायची गरज लागणार नाही आणि पगार व्यवस्थित वाढणार आहे आणि हे त्यांना कुठेतरी खटकत आहे, म्हणून हे या संदर्भातलं माननीय अनिलजी परब असे वक्तव्य करत आहेत.
बरं, पण त्यांनी अजून एक असं टीका केलेली आहे की ह्या सगळ्या संपाचं जे स्क्रिप्ट होतं ते दुसरं कोणीतरी लिहित होतं.
मग ते त्यांना माहिती असावं, कारण संपाच्या पहिल्या दिवसानंतर शिवसेनेची युनियन बाहेर गेली. संप तर चालूच होता, शिवसेनेची युनियन बाहेर गेली. आणि जर हे स्क्रिप्ट कोणी लिहिलं असेल तर मग अनिलजींना माहिती असेल की संपातनं बाहेर जाण्याची स्क्रिप्ट कोणी लिहिलेली आहे.
बरं शशांकजी, अजून एक प्रश्न तो म्हणजे न्यायालयाचा निर्णय येण्या अगोदरच तुम्ही कामगारांची दिशाभूल केली आणि संप मागे घेतल्याचं जाहीर केलं असा आरोपही आमदार Anil Parab यांनी केलाय.
मूळतः तिकडे हिअरिंग मध्ये निर्णय देऊन कोर्ट माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं होतं की तासाभरात आपण लगेच आम्हाला कळवा मीटिंग घेऊन की आपला निर्णय काय होतोय. आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच आम्ही ती मीटिंग घेऊन आम्ही तो निर्णय कळवला.
बरं शशांकजी, पण एकूणच कनिष्ठ श्रेणी कामगारांचाच प्रश्न तुम्ही फक्त लावून धरल्याचं Anil Parab यांचं म्हणणं आहे, ह्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
फार चुकीची भूमिका आहे. पूर्वश्रमी ज्युनियर ग्रेडचा प्रश्न होताच, पण सर्वात मोठा प्रश्न होता तो बीएसटीचा जगण्याचा होता. आणि आता विलिनीकरण जे आहे, जे हे करतच नव्हते, विलिनीकरणावरती 3 महिन्याच्या आत निर्णय घेतला जाणार आहे.
बरोबर.
जे मीडिएटर नेमलेले आहेत मध्यस्थीसाठी ते हे निर्णय घेणार आणि महानगरपालिकेला याच्यात पार्टी सुद्धा केलं गेलेलं आहे.
बरं बरं, धन्यवाद ह्या संपूर्ण चर्चेबद्दल. आपल्या सोबत होते बेस्ट कृती समितीचे निमंत्रक Sashank Rao आणि त्यांनी ह्या संदर्भात Anil Parab यांनी जे आरोप केलेले आहे, जी आव्हानं दिलेली आहेत त्यावरती आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.